मतदार राजा आता जागा हो. युवा परिवर्तन क्रांतिदीप सामाजिक संस्था व तसेच ग्रामपालिका मार्गदर्शन अंतर्गत चांदोरी व चांदोरी परिसरातील मतदार राजा जागरूक करण्यासाठी चांदोरी गावातील ग्रामस्थांना दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणुकीला आपण जास्तीत जास्त मतदान करून लोकशाहीला जिवंत ठेवण्याचे काम आपण करावे. आपण मतदान करून लोकशाही बळकट करण्यासाठी चांदोरी गावचे जागृत युवक श्री राहुल रामचंद्र उन्हवणे, युवा परिवर्तन क्रांतिदीप सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष यांनी गावातील लोकांना वासुदेव भूमिकेमध्ये जाऊन मतदानासाठी जागरूक करण्याचे काम करण्यात आले. तसेच सर्वांनी मतदान करावे असे आवाहन ग्रामपंचायत चांदोरीच्या माध्यमातून देण्यात आले. नाशिक तेज डिजिटलसाठी सुधीर शिंदे, सायखेडा.